लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात जे निकाल लागले ते काहीसे चक्रावणारे होते, धक्कादायक होते. इनफॅक्ट त्या निकालांच्या धक्क्यातून सावरणं अद्याप बाकी असताना भारतीय जनता पक्षाच्या गोटात एक नव्या वादळानं, एका नव्या वादानं खळबळ माजवून दिली. तो वाद अर्थातच भाजपच्या सोशल मीडिया आणि IT सेलच्या सुमार कामगिरीचा होता. त्यात shweta shalini यांनी ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांना मानहानीची नोटीस पाठवून त्यावर कहरच केला होता. पक्षातले आणि पक्षाबाहेरचेही असंख्य लोक या प्रकरणावर अजूनही व्यक्त होत असतात. हे संपलेलं नाही अजून. तर याही पलीकडे जात जो पराभव झाला आहे त्याची कारणमीमांसा करण्याचा एक प्रयत्न झाला, एक मंथन बैठक झाली. त्यात विशेषतः त्या 1.5-1.75% मतांचा विचार केला गेला, जी मतं भाजपाला कमी पडली, रादर महायुतीला कमी पडली. पण मित्रो, आपण नरेटिव्ह सेटिंगचे बळी आहोत हा मुद्दा वगळला तर आगामी विधानसभा कशा लढवायला हव्यात, पराभव कसा झाला हे समजलंय, तर त्यावर उपाययोजना काय आणि कशा करायच्या हे मुद्दे मात्र मागे पडले. आता भाजपमध्येच किती सुंदोपसुंदी आहे हे बघा. आमदार nitesh rane पिंड शिवसैनिकाचा, कारण पिता नारायण राणे हाडाचे शिवसैनिक, त्यात पडले मालवणी. राणेसाहेब आजही या वयात ज्या तडफेनं बोलतात तेव्हा उबाठा गटात खळबळ माजते, त्यांच्या छातीत धडधड व्हायला लागते की कधी हा माणूस कुठली जुनी पोलखोल करून टाकेल आणि आपल्या वेलीला घेवडे लागतील. मालवणी वाघाची जरबच तशी आहे, दहशत म्हणा हवं तर. nitesh rane हे नारायण राणे साहेबांची प्रतिकृतीच, आवाज तोच आवाज, बोलण्याची ढबही तीच, त्यात ते अभ्यासू. या नितेश राणेंना पक्षानं संजय राऊतांच्या सकाळी 9च्या भोंग्याला काउंटर करण्याची जबाबदारी दिली होती. तर ही जबाबदारी नितेश राणेंनी प्रामाणिकपणे पार पाडली. आजही जमेल तसे भिडतायत ते संजय राजाराम राऊतांना. पण मागच्या त्या बैठकीनंतर नितेश राणेंनाच आता तू जरा शांत बस, सांभाळून बोल अशी समज देण्यात आली. एका बाजूला कट्टर हिंदुत्ववादी पक्षाला आक्रमक स्वरूप देण्याचा आटोकाट प्रयत्न करणाऱ्या राणेंना बोलण्यापासून परावृत्त करणं हे कुठलं धोरण होतं. त्यानंतर 10-12 दिवसांनी एक प्रवक्त्यांची यादी जाहीर झाली. त्यात सकाळी कोण बोलणार, दुपारी कोण बोलणार, रात्री कोण बोलणार अशी वर्गवारी करण्यात आली होती. त्यातही सुरुवातीला nitesh rane यांचं नाव नव्हतं. हीच यादी प्रसारमाध्यमांना धाडली गेली. माझ्याकडे तीच यादी आली होती पहिल्यांदा. प्रत्येक चॅनलच्या ऑफिसमधून ही एकच चर्चा सुरू झाली की नितेश राणेंना साईडलाईन केलं जातं आहे का, लगेच त्याच्यावरती काय रिपोर्ट बनवा, एखादा एपिसोड करा, अशा चर्चा सुरू झाल्या. आणि त्या चर्चा एवढ्या वाढल्या की भाजपवाल्यांना त्यांची चूक लक्षात आली.
त्यांनी तातडीनं लगेच एक नवं पत्र जारी केलं ज्यात nitesh rane चं नाव समाविष्ट केलेलं होतं. आता हे सगळं नजर चुकीने झालं होतं असं आपण समजून चालू आहे. नजर चूकच होती ती. दोन्ही पत्र तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील, बघा काय फरक आहे. हे प्रयोग करण्याचे जे उद्योग आहेत ना आता याही वेळेला. तर मित्रो, पक्षाला या पराभवातून सावरून अगदी 2 महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विधानसभेच्या तयारीला लागायला हवं होतं, पण त्यात आता मागच्या 2 दिवसांपासून एक नवीन चर्चा सुरू झाली आहे. देवेंद्रजी केंद्रात जाणार. जसं आपण म्हणतो की मोदींनी भारतीय जनता पक्षाला बहुमतानं जिंकण्याची सवय लावली, तसंच 2014पासून महाराष्ट्र भाजपला या राज्यातला सगळ्यात मोठा, सगळ्यात सशक्त पक्ष बनवत इथंही जिंकण्याची सवय लावली ती देवेंद्रजींनी. आणि आता पराभव पदरी पडला तर त्यातून सावरणं राहिलं बाजूला, त्यांना केंद्रात पाठवणार ही कल्पनाच सामान्य निष्ठावान भाजप कार्यकर्त्यांना धास्तावून जाणारी आहे. मी मुद्दाम सामान्य निष्ठावान भाजप कार्यकर्ते असं म्हणालो, कारण अनेकांना फडणवीस महाराष्ट्रातून जाणार या कल्पनेनं अत्यानंद झालेला असणार भाजपमधल्यांनाच. पण मित्रो, या ढगाळलेल्या परिस्थितीत आशेचा एक किरण काल मला दिसला. त्या घटनेकडे सर्वसामान्य भाजप कार्यकर्त्यांना एक उदाहरण म्हणून पाहावं यासाठी ती घटना, तो व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. मुंबईतले भाजपचे आमदार अमित साटम यांच्या एका भाषणातला तुकडा ट्विटरवर मी काल पाहिला. पराभवाचं विश्लेषण तर सगळेच करतात हो, पण त्यातून बाहेर पडायचं तर कसं आणि का पडायचं, कुठल्या मार्गाने पडायचं, पुढची लढाई ही अटीतटीची किंवा निर्वाणीचीच आहे हे ठासून सांगणारे नेते हे 70-80च्या दशकात आपण पाहिलेत. त्याच पठडीतला एक वक्ता बोलतोय की काय असा भास व्हावा असं अमित साटम यांचं ते भाषण होतं.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो काही आपण धडा घेतला त्या धड्यापासून शिकून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला तोंड द्यायचं. मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक ही महाराष्ट्राच्या विकासाची निवडणूक तर आहेच, ही महाराष्ट्राच्या प्रगतीची निवडणूक तर आहेच, ही महाराष्ट्राच्या उन्नतीची निवडणूक तर आहेच, परंतु त्यापेक्षा पुढे जाऊन मी या निवडणुकीकडे असं बघतो की आपल्या येणाऱ्या पिढ्यांचं भविष्य आणि भवितव्य ठरवणारी ही महाराष्ट्राची निवडणूक आहे असं मला वाटतं. आणि त्याचं कारण आहे, त्याचं कारण असं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण जो धडा घेतला तो धडा हा धुळ्याचा धडा होता.
आता धुळ्याचा धडा म्हणजे काय, तर धुळे लोकसभा निवडणुकीचं उदाहरण मी तुम्हाला या ठिकाणी देऊ इच्छितो. आणि धुळे लोकसभा निवडणुकीमध्ये 6 विधानसभा क्षेत्र आहेत, त्यामधल्या 5 विधानसभा क्षेत्रांनी आपले त्या ठिकाणचे उमेदवार सुभाष भामरेजी, माजी राज्यमंत्री केंद्र सरकार, यांना 1,88,000 मतांची आघाडी दिली. 5 विधानसभा मतदारसंघांनी 1,88,000 मतांची आघाडी दिली आणि एका मालेगाव विधानसभा मतदारसंघांनी 1,94,000 मतांची पिछाडी दिली आणि 5 विधानसभा मतदारसंघांनी 1,88,000 मतांचं लीड हे धुवून काढून त्याच्यावरती 6,000 मतांचं लीड देऊन आपले उमेदवार त्या ठिकाणी फक्त 6,000 मतांनी पराभूत झाले. हा धुळ्याचा धडा आहे. हा धडा आपल्याला शिकायचा आहे. मुंबईमध्ये, आपल्याच मुंबई शहरातलं उदाहरण देतो. ईशान्य मुंबईमध्ये आपले उमेदवार मिहीर कोटेचाजी होते. मानखुर्द शिवाजीनगरमध्ये 88,000ची पिछाडी मिळाली. एका विधानसभा मतदारसंघाने 88,000 मतांची पिछाडी दिली आणि आपले उमेदवार 29,000 मतांनी त्या ठिकाणी पराभूत झाले. आणि त्यामुळे मला असं वाटतं की हे जे मतांचं कन्सॉलिडेशन आहे, आपल्या विरोधी मतांचं जे कन्सॉलिडेशन आहे, की ज्यांना मोदीजींना हरवायचं होतं, ज्यांना मोदीजींना रोखायचं होतं, त्यांनी सर्वांनी 100% हे मोदीजींच्या विरोधात मतदान केलं. परंतु मोदीजींबरोबर असणाऱ्यांनी 100% मोदीजींच्या बाजूने मतदान केलं का? त्यांनी 100% मोदीजींच्या विरोधात मतदान केलं, पण आपण 100% मोदीजींच्या बाजूने मतदान केलं का? या सवालाचा जबाब हा आपल्याला स्वतःलाच आपल्या अंतःकरणाला विचारायचा आहे. 2047 मध्ये विकसित भारत निर्माण करायचं आहे. नरेंद्र मोदीजींचं स्वप्न आहे की 2047 मध्ये विकसित भारत निर्माण करायचा आहे, पण काही लोकांना 2047 मध्ये एक वेगळ्या प्रकारचा भारत तयार करायचा आहे आणि तो वेगळ्या प्रकारचा भारत तयार होण्यापासून आपल्याला रोखायचा आहे.
आणि म्हणून ही निवडणूक महत्वाची आहे. ही निवडणूक ही जलयुक्त शिवारची निवडणूक आहेच, ही अटल सेतूची निवडणूक आहेच, ही लाडकी बहीणची निवडणूक आहेच, ही कोस्टल रोडची निवडणूक आहेच, ही मेट्रोची निवडणूक आहेच, परंतु आपल्या येणाऱ्या भविष्यातल्या पिढ्यांना सुरक्षित करण्याची ही निवडणूक आहे. आचार्यजींनी ज्या घटनेचा उल्लेख केला, धारावीच्या ज्या घटनेचा उल्लेख केला, आपण तर सबका साथ सबका विकास मध्ये विश्वास ठेवणारे लोक आहोत, परंतु उरणची घटना 4 दिवसापूर्वीची, 2 दिवसापूर्वीची धारावीची घटना, या सगळ्या घटना त्याच फेक नरेटिव्हचा किंवा त्याच कन्सॉलिडेशनचा एक भाग आहे. आणि त्यामुळे मुंबई आणि महाराष्ट्रासह हिंदुस्थानच्या भोवती घोंगावणाऱ्या हिरव्या वादळाचा पराभव करण्याची क्षमता जर कोणात असेल तर ती फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये आहे. या मुंबई शहराचा रंग बदलतोय. ये बदलती मुंबई को हमको रोकना है. या देशामध्ये अजून 2 राज्य अशी आहेत ज्यांची डेमोग्राफी ऑलरेडी चेंज झालेली आहे. देशाचं उदाहरण सोडा, फ्रान्समध्ये बघा काय चाललंय, लंडनमध्ये बघा काय चाललंय, जर्मनीमध्ये बघा काय चाललंय. आपण तर त्यापेक्षा नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये खूप सुरक्षित आहोत, सुखरूप आहोत. आणि आपण सुरक्षित आहोत, सुखरूप आहोत. भारताचा विकास, भारताची प्रगती, भारताची उन्नती कुठेतरी रोखण्याचं काम हे काही आंतरराष्ट्रीय शक्ती या ठिकाणी करू पाहत आहेत आणि त्यांना आपल्याला छेद द्यायचा आहे.
त्यांनी 2024ला होणारी निवडणूक ही कशासाठी निकरानं लढावी लागणार आहे सांगतानाच धुळ्याचा धडा हा जो मुद्दा मांडला आहे त्याबद्दल कार्यकर्ता लेवलवर तर सारेच चर्चा करतात, पण नेत्यांनी या कन्सॉलिडेशन ऑफ मुस्लिम वोट्सबद्दल आक्रमकतेने बोलायला हवं. धुळे लोकसभेचा रिझल्ट हा एक नमुना आहे या मतविभाजनाचा किंवा मतकेंद्रीकरणाचा. आजवर धुळ्यातल्या एका मालेगाव सेंट्रल विधानसभा मतदारसंघातूनच भाजप विरोधी उमेदवाराला भरघोस मतदान होत आलेलं आहे. बाकीचे 5 विधानसभा मतदारसंघ तसे भाजपा किंवा युतीला चांगलं मताधिक्य देत आलेले असताना यावेळी या पाचही मतदारसंघातून भाजपच्या सुभाष भामरेंना तेवढं मतदान झालं नाही.
पण मालेगाव सेंट्रलने आपली परंपरा सांभाळत 1,94,327 मतांची आघाडी काँग्रेसच्या शोभाताई बच्छाव यांना दिली, तर भामरेंना फक्त 4,300 मतं मिळाली. या एका मतदारसंघाने हात दिला आणि शोभा बच्छाव जिंकून आल्या. त्यांचं मताधिक्य हे 3,831 मतांचं आहे. या मतांनी मुंबईतला नगरसेवकही निवडून येत नाही हो, पण लोकसभेला महाराष्ट्रात असे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. काँग्रेसचा हा अचानक झालेला भाग्योदय मुस्लिम मतांच्या कन्सॉलिडेशनमुळेच झालेला आहे हे यातून स्पष्ट होत आहे. पण यावर भाजपच्या एखाद्या नेत्यानं आक्रमकतेनं किंवा तितकंच अभ्यासपूर्ण व्यक्त व्हायला हवं. जे काम आमदार अमित साटम यांनी केलं तेच काम भाजपच्या निवडक बोलक्या आमदारांनी, नेत्यांनी करायला हवं आहे. अमित साटम हे मूलतः अभ्यासू आमदार असल्यानं त्यांनी ओघातूनच आपलं हे मत मांडलं असेल, पण यात अनेक गर्भितार्थ दडलेले आहेत. कार्यकर्त्यांच्या मनावर दाटलेलं निराशेचं मळभ दूर करायचं असेल तर अमित साटम यांच्यासारख्या नेत्यांनी स्वतःहून कमान हाती घेत जागोजागी कार्यकर्ता मेळावा घेऊन त्यांना पराभवामागची कारणं समजावत विजयाचे मार्ग कसे शोधायचे हे दाखवायला हवं. ते म्हणतात ना, घर फिरलं की वासही फिरतात, तसं आता दिसू लागले. राष्ट्रवादीसारखा एक पक्ष महायुतीच्या बोकांडी बसलेला असताना निरुत्साही कार्यकर्ता काम करू इच्छितच नाही. त्यात देवेंद्रजींना केंद्रात बोलावण्यात आलंय अशा बातम्या कार्यकर्त्यांचं मोराल डाऊन करणार आहेत. तेव्हा हे असे छोटे मोठे आशेचे किरण आमदार अमित साटम असोत की nitesh rane. नितेश राणेंनी परवा उरणला जाऊन तिथं जमावासमोर केलेलं भाषणही उत्तम झालं. मला वाटतं या तरुण नेत्यांकडे पक्ष जबाबदारी सोपेल तेव्हाचं तेव्हा बघू, कारण प्रवक्त्यांच्या पहिल्या यादीतून वगळलेल्या नितेश राणेंनी जसं त्यानंतरही आपला दारुगोळा किती कसा स्ट्रॉंग आहे हे दाखवून दिले, तसंच आमदार अमित साटम यांचंही भाषण भाजपा कार्यकर्ते आणि नेत्यांनाही एक दिशादर्शक कंटेंट ठरावं, कारण इतकं ठाशीव आणि अभ्यासून बोलणारे नेते आता दिसणं कमी झालं आहे. तेव्हा अवसेच्या अंधारात एक पणती सूर्याच्या तेजानं तळपते, तसं या पणत्यांकडे भारतीय जनता पक्षानं पाहायला हवं. असं झालं तर लोकसभेला पदरी पडलेलं अपयश आणि ती पिछाडी विधानसभेला भरून काढता येईल अशी खात्री वाटते मला. मित्रो, हे झालं माझं एक निरीक्षण. तुम्हाला काय वाटतं? जर अमित साटम यांच्यासारखे नेते, आमदार यांना जर फ्री हँड दिला आणि त्यांच्या या अक्कल हुशारीचा वापर पक्षानं करून घेतला तर विधानसभा खरंच वाटते तेवढी कठीण आहे का? यावर जरूर व्यक्त व्हा. कमेंट बॉक्स ओपन आहे. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.